Masala king doctor Dhananjay Datar यांच्या Al Adil सुपर स्टोअर साखळीनं विस्ताराचा सुवर्ण महोत्सवी टप्पा गाठलाय. डॉक्टर दातार यांच्या हस्ते 50व्या Al Adil सुपर स्टोअरचं उद्घाटन नुकतंच Dubai मध्ये झालं. Al Adil समूहाचे अन्य संचालक सौ वंदना दातार, ऋषिकेश दातार आणि रोहित दातार यावेळी उपस्थित होते. जुमैरा विलेज सर्कल परिसरातल्या रिवेरा अपार्टमेंटमध्ये प्रशस्त स्टोअर सुरू झालंय. डॉक्टर Dhananjay Datar यांच्या नेतृत्वाखाली Al Adil ट्रेडिंगनं 9000 भारतीय उत्पादनं संयुक्त अरब अमिरातीत म्हणजेच UAE मध्ये आणण्याची महत्त्वाची भूमिका बजावली आहे आणि त्यांनी स्वतःच्या पीकॉक या ब्रँड अंतर्गत तयार पिठं तसंच मसाले, लोणची, मुरंबे, नमकीन, इन्स्टंट अशा श्रेणीमध्ये 700हून अधिक उत्पादनं ग्राहकांना उपलब्ध करून दिली आहेत. Al Adil समूहाच्या आजवरच्या यशस्वी वाटचालीचं संपूर्ण श्रेय हे डॉक्टर Dhananjay Datar यांनी आई वडील, कुटुंबीय, कर्मचारी आणि ग्राहकांना दिलंय.
पहिला Al Adil स्टोअर आणि आजच्या 50व्या स्टोअरचे उद्घाटन ही आमच्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आणि आनंदाची गोष्ट आहे. गेल्या 36 वर्षात हा संपूर्ण प्रवास आजही माझ्या डोळ्याच्या समोर ताजा आणि भावूक करणार आहे. Al Adil समूहाच्या आजच्या यशस्वी वाटचालीची संपूर्ण श्रेय माझे आई वडील, कुटुंबीय, कर्मचारी, हितचिंतक, सहयोगी आणि विशेष म्हणजे आमचे ग्राहक यांचा आहे.
शिवसेना खासदार भावना गवळी आज ईडी कार्यालयामध्ये उपस्थित राहणार आहेत. सकाळी 10:30 वाजता त्या चौकशीसाठी येणार आहेत. भावना गवळींच्या वकिलांनी यासंदर्भात माहिती दिली आहे आणि ईडीनं त्यांना दुसरं समन्स बजावलेलं आहे. भाजपचे नेते किरीट सोमय्या आज दुपारी 2 वाजता ईडी अधिकाऱ्यांची भेट घेणार आहेत. जरंडेश्वर सहकारी साखर कारखाना शेतकरी संस्थापकांसह ते ईडी अधिकाऱ्यांना भेटतील आणि अजित पवार यांच्या बेनामी व्यवहारासंदर्भात ही भेट असल्याची माहिती सोमय्यांनी दिली आहे. जयसिंगपूरच्या ऊस परिषदेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी ऊस दरावरून केंद्र आणि राज्य सरकारवर जोरदार हल्ला चढवला. राज्यातल्या मंत्र्यांची दिवाळी गोड होऊ देऊ नका, शुभेच्छा देणाऱ्या मंत्र्यांना काळे झेंडे दाखवा असं आवाहन त्यांनी केलंय. महाविकास आघाडीमध्ये गेल्याचा आता पश्चाताप होत असल्याचंही ते म्हणाले. एसटी महामंडळाच्या आर्थिक डबघाईचा फटका सहन करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आता संपाचा इशारा दिलाय. महामंडळाचा सरकारी सेवेत समावेश करा अशी मागणी करण्यात आली आहे. 17 कामगार संघटनांच्या कृती समितीनं ही संपाची हाक दिली आणि तारीख लवकरच जाहीर करू अशी माहिती दिली आहे. कोरोनामुळे एसटीचे प्रवासी दुरावलेत, उत्पन्न कमी झाले, त्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांचं वेतन वेळेवर होत नाहीये.
पेट्रोल डिझेलचे भाव पुन्हा एकदा वाढले. पेट्रोलचे भाव 34 पैशांनी तर डिझेल 37 पैशांनी वाढले. मुंबईमध्ये पेट्रोल आता 112 रुपये 11 पैसे तर डिझेल 102 रुपये 89 पैशांनी विकलं जाते. गेले 2 दिवस पेट्रोल आणि डिझेलचे भाव वाढले नव्हते, मात्र आता पुन्हा एकदा हे भाव वाढलेत.
मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे.
Zee 24 taas.